नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहोत आंबा बागेची पहिली दुसरी छाटणी कशा पद्धतीने केली पाहिजे. तर मित्रांनो, हा 1.5 फुटापर्यंत स्टंप आहे. 1.5 फुटावरती शेंडा कटिंग केलेला आहे. त्यानंतर त्याला ज्या भरपूर फांद्या फुटल्या होत्या, कारण 1, 2 आणि हा 3 फांद्या, 4 आणि 5 फांद्या ठेवलेल्या, 5 फांद्यामधल्या 2 फांद्या कट केलेल्या आहेत, 3 फांद्या ठेवलेल्या आहेत. सशक्त फांद्या म्हणजे ज्या चांगल्या फांद्या दिसतात ते ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याचा शेंडा स्टॉप केलेला आहे. या ठिकाणी जर शेंडा स्टॉप केल्यामुळं काय होतं मित्रांनो, आपल्याला जशा पाहिजे तशा ब्रँचेस तयार होतात. तर अशा पद्धतीने हा 3 फांद्या ठेवलेल्या आहेत. 3 फांद्या म्हणजेच आपल्या बागेला जसं झाड मोठं होईल तसं आपल्या बागेला उलटी छत्री तयार होते. व आता ह्या 3 फांद्या ठेवलेल्या आहेत, ह्याला 3 परत ठेवायच्या, ह्यानंतर 3 ह्याला ठेवायच्या, त्याला त्यानंतर ह्या फांदीला 3 ठेवायच्या, अशा 3 3 7 3 3 9 फांद्या उपलब्ध होतात. तर या ठिकाणी पहिला कट मारल्यानंतर 3 फांद्या आपल्याला मिळाल्या. त्या 3 फांद्या झाल्यानंतर प्रत्येकी फांदीला 3-3 फांद्या, एकूण 9 फांद्या मिळतात. तर अशा अशा पद्धतीनं प्रोफेशनल छाटणी करणं गरजेचं आहे. व तुमच्याही बागेची जर अशी प्रोफेशनल छाटणी करावयाची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपण आपल्याही बागेची एकदम सुंदर व चांगली छाटणी करून मिळेल. तर मित्रांनो, तुमच्या बागेला जर आपण छाटणी केली तर आपण आपल्या बागेचे फोटो व त्या बागेमधील व्हिडिओ खाली दिलेल्या नंबर व्हॉट्सअप नंबरवरती आपण फोटो पाठवायचे आहे व लोकेशन पाठवायचं आहे. जिथे आपली आंबा बाग म्हणजे रोपं आहेत त्या ठिकाणचं लोकेशन व फोटो पाठवल्यानंतर आम्ही फोटो बघून तुम्हाला कॉल करू व त्याची संपूर्ण माहिती घेऊन आपल्याही बागेची अशा पद्धतीने छाटणी करून देऊ. तर मित्रांनो, अशी छाटणी करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा. धन्यवाद.